नमस्कार. टाचांच्या भेगा खूपच कॉमन प्रॉब्लेम आहे, नाही का? आपण अनेकदा त्याकडे दुर्लक्ष करतो, पण आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. या समस्येच्या मुळाशी जाऊया आणि पाहूया की यावर सोपे उपाय काय आहेत आणि हे परत होऊ नये म्हणून काय करता येईल.
हो ना, अनेकांना हा अनुभव येतो. वेदना तर होतातच, पण कधीकधी पाय लपवावेसे वाटतात, आत्मविश्वास कमी होतो. पण काळजी करू नका, यावर खरंच खूप सोपे आणि प्रभावी उपाय आहेत.
ही समस्या किती सामान्य आहे याचा जरा विचार करूया. एका सर्वेक्षणानुसार अमेरिकेतील तब्बल वीस टक्के प्रौढांना पायांना भेगा पडण्याचा त्रास होतो आणि विशेष म्हणजे पुरुषांपेक्षा महिलांमध्ये ही समस्या जास्त प्रमाणात दिसून येते.
ओके, तर आज आपण काय काय बघणार आहोत? आधी तर ही समस्या नेमकी काय आहे ते समजून घेऊ. मग तिची कारणं काय आहेत, त्यावरची एक सोपी थ्री स्टेप ट्रीटमेंट, काही घरगुती आणि विकतचे उपाय आणि शेवटी हे परत होऊ नये म्हणून काय करायचं. चला तर मग सुरू करूया.
चला तर मग आपल्या पहिल्या मुद्द्याकडे वळूया. टाचांना भेगा पडणं म्हणजे नेमकं काय होतं? ही फक्त त्वचा कोरडी पडते की यामागे अजून काही आहे? चला जरा खोलात जाऊन बघूया.
मेडिकल भाषेत याला हील फिशर्स म्हणतात. होतं काय की आपल्या टाचेभोवतीची त्वचा कोरडी आणि जाड होते आणि मग जेव्हा आपण चालतो तेव्हा आपल्या पूर्ण शरीराचा भार त्या टाचांवर येतो. या दाबामुळेच ती कडक झालेली त्वचा फाटते आणि मग त्यामध्ये भेगा पडायला सुरुवात होते.
आणि म्हणूनच याकडे दुर्लक्ष करणं अजिबात चांगलं नाही, कारण जर या भेगा खूप खोल गेल्या तर त्यातून रक्त यायला लागतं आणि सगळ्यात धोकादायक म्हणजे त्यातून इन्फेक्शन होऊ शकतं. सेल्युलायटिस नावाचे एक गंभीर स्किन इन्फेक्शन यामुळे होऊ शकतं. त्यामुळे वेळीच लक्ष दिलेलं बरं. बरं, मग आता प्रश्न हा आहे की ह्या टाचांना भेगा पडतात तरी का? चला याची काही कॉमन कारणं बघूया.
ह्याची कारणं ना आपल्या रोजच्या जीवनातच लपलेले आहेत, जसं की खूप वेळ उभं राहणं किंवा अनवाणी चालणं किंवा मग चप्पल, सँडल असे ओपन शूज घालणं. ह्याशिवाय खूप गरम पाण्याने आंघोळ करण्याची सवय किंवा त्वचेला कोरडं करणारे कडक साबण वापरणं हे पण एक कारण आहे. थंड आणि कोरडे हवामानात तर हा त्रास वाढतोच. आणि हो, काही मेडिकल कंडिशन्स जसं की थायरॉइड किंवा ॲथलीट्स फूट ह्यामुळेही टाचांना भेगा पडू शकतात.
ओके, कारणं तर आपण बघितली. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग, यावर उपाय काय? चला एका अशा सोप्या रुटीनबद्दल बोलूया जे डर्मॅटॉलॉजिस्ट सुद्धा सांगतात हे आपल्या पायांच्या काळजीचा पाया आहे असं समजा. हे बघा, फक्त तीन सोप्या स्टेप्स आहेत. टाचांच्या भेगा बऱ्या करण्यासाठी हे एक प्रकारचं कोर रुटीन आहे. पहिली स्टेप सोक म्हणजे पाय भिजवणे, दुसरी एक्सफोलिएट म्हणजे मृत त्वचा काढून टाकणे आणि तिसरी मॉइश्चराइज अँड सील म्हणजे ओलावा लावून तो टिकवून ठेवणे. सोपं आहे ना?
चला, आता या रुटीनमधली प्रत्येक स्टेप नीट समजून घेऊया. सगळ्यात आधी सोक म्हणजे काय, तर कोमट साबणाच्या पाण्यात साधारण वीस मिनिटं पाय बुडवून ठेवायचे. यामुळे ती जाड त्वचा एकदम मऊ होते. त्यानंतर एक्सफोलिएट. एक प्युमिस्टोन घ्या आणि त्या मऊ झालेल्या त्वचेवर हलक्या हाताने गोल गोल फिरवा, जास्त जोर लावू नका. आणि मग तिसरी स्टेप, पाय हलकेच पुसून कोरडे करा आणि लगेच एखादं जाडसर क्रीम किंवा हील बाम लावा. आणि एक प्रो टिप, ओलावा टिकवण्यासाठी त्यावर पेट्रोलियम जेलीचा एक थर लावा आणि रात्रभर कॉटनचे मोजे घालून झोपा. बघा किती फरक पडतो ते.
बरं, हे तर झालं बेसिक रुटीन, पण या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याकडे उपायांचा एक पूर्ण खजिना आहे, अगदी आपल्या घरातल्या स्वयंपाकघरापासून ते मेडिकल स्टोअरपर्यंत. चला बघूया काय काय आहे आपल्या टूलकिटमध्ये.
एकीकडे आहेत बाजारात मिळणारे ओव्हर the counter products. यात युरिया, सॅलिसिलिक ॲसिड असे पॉवरफुल घटक असतात, जे मृत त्वचा काढायला आणि मॉइश्चराईज करायला मदत करतात. तर दुसरीकडे आहेत आपले घरगुती नैसर्गिक उपचारक. मध, ज्यामध्ये अँटीमायक्रोबियल गुणधर्म आहेत, नारळ तेल, जे ओलावा टिकवून घेतं, आणि शिया बटर, जे त्वचेला खोलवर पोषण देतं. दोन्ही आपापल्या जागी प्रभावी आहेत.
चला जरा मधाबद्दल सविस्तर बोलूया. मध खरंच एक जादुई पदार्थ आहे. तो एक नैसर्गिक ह्युमिक्टंट आहे. ह्युमिक्टंट म्हणजे काय, तर तो हवेतला ओलावा खेचून घेतो आणि त्वचेत टिकवून ठेवतो. इतकंच नाही, तर त्यात अँटीमायक्रोबियल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म पण आहेत, म्हणजे तो इन्फेक्शनला दूर ठेवतो आणि भेगा लवकर भरून यायला मदत करतो.
आणि हे काही उगाच नाही आहे, याला वैज्ञानिक आधार आहे. दोन हजार तेराच्या एका रिसर्च जर्नलमध्ये असं म्हटलंय की जखमा बऱ्या करण्याच्या बाबतीत मधाचे परिणाम हे पारंपरिक उपचारांइतकेच, किंबहुना कधीकधी त्याहूनही थोडे जास्त प्रभावी ठरतात. म्हणजे विचार करा, मध किती पॉवरफुल आहे.
आता एक मस्त डी I Y recipe, एक अशी हील क्रीम जी तुम्ही घरी बनवू शकता. काय करायचंय? अर्धा कप नारळ तेल घ्या आणि त्यात दोन मेणबत्त्यांचं मेण घालून मंद आचेवर वितळून घ्या. वितळलं की गॅस बंद करा. मग त्यात दीड चमचा ग्लिसरीन, दोन व्हिटॅमिन ई कॅप्सूलमधलं तेल आणि एक चमचा कोरफड जेल घालून नीट मिक्स करा. झालं. हे मिश्रण एका डबीत ओतून थंड होऊ द्या. तुमची स्वतःची घरगुती हील क्रीम तयार.
आता थोडं आयुर्वेदाकडे वळूया. आयुर्वेद फक्त वरून उपचार करण्यावर नाही, तर आतून शरीर निरोगी करण्यावर भर देतो. त्यांच्या मते आहारात तूप आणि इतर स्निग्ध पदार्थांचा समावेश केल्याने शरीरातील कोरडेपणा कमी होतो. एवढंच नाही, तर बेंबीमध्ये एरंडेल तेलाचे दोन थेंब टाकणे किंवा रात्री तिळाच्या तेलाने पायांना मसाज करणे हे उपाय शरीराला आतून ओलावा देतात.
चला, समजा आता आपल्या टाचा एकदम मऊ आणि सुंदर झाल्या आहेत, पण ही समस्या परत येऊ नये यासाठी काय करायचं? कारण म्हणतात ना, prevention is better than cure. प्रतिबंध हा उपचारांपेक्षा नेहमीच श्रेष्ठ असतो.
काही सोप्या सवयी आहेत ज्या आपण रोजच्या जीवनात अवलंबल्या पाहिजेत. रोज, विशेषतः आंघोळीनंतर पायांना मॉइश्चराईज करायची सवय लावा. शूज घालताना ते व्यवस्थित बसणारे आणि बंद टाचांचे आहेत याची खात्री करा. आंघोळ पाच दहा मिनिटांपेक्षा जास्त वेळ करू नका. आणि हो, रोज आपले पाय तपासा, कुठे कोरडेपणा किंवा भेगा दिसतायत का ते बघा. आणि शक्यतोवर अनवाणी चालणं टाळा.
या सगळ्याचा सार काय? तर एकच गोष्ट, सातत्य. तुम्ही कोणताही उपाय करा, घरगुती किंवा विकतचा, पण तो नियमितपणे करा. तुमच्या पायांच्या काळजीच्या रुटीनमध्ये सातत्य ठेवणं हेच टाचांच्या भेगांपासून तुमचं सर्वोत्तम संरक्षण आहे. रोजची थोडीशी काळजी तुम्हाला भविष्यातल्या मोठ्या त्रासापासून वाचवेल.
आणि जाता जाता एक विचार. आपले पाय, जे आयुष्यभर आपलं ओझं वाहतात, आपल्या सगळ्या प्रवासात आपली साथ देतात, त्यांच्या पायाची, त्यांच्या आरोग्याची काळजी आपण कशी घेणार आहोत, ही जबाबदारी आपलीच आहे. चला, आजपासूनच सुरुवात करूया.